गोपी ड्रायव्हरचा नाद नाही करायचा. आईला सरपंचाने काय बोलावलं, गाडी बंद झाली हो त्याच्या.
या भिकाऱ्यांनी पार गावाची चव घालून टाकली सरपंच.
अरे पण ते सगळं झालं, त्या गोप्याला फोन केला, किती वेळ झाला अजून का आला नाही, यायला नाही आला तो?
हा, आईला कुठं आहे सरपंच?
तो गोप्याचा बेवडा बाप तुमच्या दरवाज्यात येऊन बसलाय.
काय सरपंच? आईला आप्पा, अहो खुशाला आप्पा लोकांच्या दारात येऊन दारू पिऊन पडले, काय वाटत का तुम्हाला?
ए गोप्या, राहिलेली जमीन इकायची आणि सरपंच पहिल्यांदा इकाच घ्यायचा, माझ्या डोक्यात तेच विचार आहे.
100% या सरपंचाने आपल्याला दारू पाजली असेल.
हा, माय पैसे होतो चाललेत, मी दारू पाहिजे. अरे बाहेरून पिऊन आलाय म्हणतो सरपंच विकत घ्यायचा.
अहो सरपंच, मी गावाला तर गावाला नाच का केलंय, आता आमच्या गरिबांना करा नाच का पार.
अरे गोप्या, त्याला हाय सरपंचाला माझ्याकडून वावरात काम करून घेतलं, दारू पाजले त्याने, टोक टोक.
हे भिकारी बाप लेक फेकलेल्या उष्ट 15 वेळा खात्यात आणि तुमच्या इज्जती येऊ राहिलेत का?
याच्या त्याच्या मागे हिंडून घर चालवणार आणि आम्हाला अक्कल शिकू नका. आब्या तू गं.
तो भिकारी मला शिकवणार का?
गावात दारूबंदी नाही झाली तर सरपंच.
ए, ते पाचटपणा बंद करा, ते तो बापाला घेऊन नाही करी.
गोप्या, दारू नाही बंद झाली पाहिजे.
हा, तुमच्या दाव्याला सुद्धा दारू टोळा लागेल आम्हाला.
जमणार नाही.
ए, सरपंच नीट राहा, नाही तर मारलं तर आम्ही तुमच्या तर आहे. मी म्हणतो आई बापाची माणूस उंचावली पाहिजे, आता नाच करायचा. गोपी हे झाला नाच झाला नाव दम पाहिजे, नुसते काम करून काय फायदा नसतोय. अरे गोपी यांनी ट्रॅक्टर फक्त लोकांचा मान जिरवाय घेतलाय, नाही भाडे करायचे ना काय करायचं. चलू दे. मी म्हणतो बचत गटावर घेऊ नाही तर कर्जावर घेऊ. गोपी यांनी ट्रॅक्टर घेतला, नाच झाला.
अरे पण बचत गटाचे हप्ते फेड नीट.
अहो मावशी, अजिबात काळजी करू नका, मी माझ्या मम्मीला सांगतो, मी पण काम करून पैसे मागतो, ते महिनाभर काय मागं लागू नका. आणि वय का मावशी, मायाला लय टमाटमा बोलत होती, गोप्याने काय नाव कमावलं काय नाव कमावलं, घेतलाच होता जेव्हा ट्रॅक्टर पोच आता काय माणसाला ट्रॅक्टर पोचवा, गल्लीतले पोरगं पुढे चालले. वा वा. अरे टाळ्या वाजवा ना, वाजवा ना टाळ्या.
गोपी शेठ, पेढे बिडे वाटा काहीतरी जरा, त्याला खाऊ दे पेढे.
अहो मावशी, पेढे बिडे मारकडे पोरं आणि त्या गोपी डायरेक्ट ना गाव जेवण तुला रे. संध्याकाळी सप्ताह बसला 9 वाजता जेवण यायचं डोली मंदिरात. चल रे ट्रॅक्टर पुढे. अख्ख्या गावात बोर्ड झालं पाहिजे, गोपी यांनी ट्रॅक्टर आणला वाजव. हे बघा, आयडी जरी बॅन झाली असली तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत गोपी शेठच्या ट्रॅक्टरच्या स्टोऱ्या पाहिल्या पाहिजे. म्हणजे तुमच्या बर्थडेच्या टाकायच्या, अॅनिव्हर्सरीच्या टाकायच्या, तुमच्या घरातलं कोणी गेलं तरी गोपी शेठ डायरेक्ट दाव्याची स्टोरी जाते. कोणाचा फोन आला? हॅलो, हा तू पण टाक स्टोरी. हा बरोबर चालेल.
जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर.
अण्णा पण बिचारे एवढे त्याच्या आजा पंजाच्या काळातली सायकल वापरते, त्याला एखादी सायकल घेऊन द्यावं काय नको आम्हाला.
माझं म्हातारपण याच सायकलीत जातंय काय नु भो.
अण्णा जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचं हे म्हातारपण नाही जाऊन देणार. मी या सायकलीत गुढी पाडव्यानिमित्त एक ऑफर चालली, चला तुम्हाला एका ठिकाणी नेतो मी, आलो शर्ट घालून तवर आवराय. अहो पटापटा चला, इथून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, लवकर पटापटा चला. तरी गाव सोडून आले का नाही बाहेर तुम्ही? हे बघा, हे संजय सायकल. नमस्कार शेठजी.
तुम्हाला सायकलीच्या कंपनीतच आणलंय.
नमस्कार सर, तुम्हाला कोणती सायकल दाखवू?
आम्ही सायकल घेणार, इतकी खतरनाक सायकल घेणार ना, त्याची किंमत काय आहे आपल्या सायकलीची?
आमच्याकडे सर्व कंपनीच्या सायकलीचं 3500 पासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला किती वर्षाच्या मुलाची?
बारीक सारीक पोराला नाही घ्यायची, तर 80 वर्षाच्या डांगऱ्याला घ्यायची आमच्या.
आपल्याकडे एवढे पैसे नाहीत बाबा.
अहो तुम्ही किमतीचं अजिबात थोडं सुद्धा टेन्शन घेऊ नका. इथं संजय सायकल मध्ये बजाज फायनान्सची सोय, डायरेक्ट बजाजचं कार्ड आणायचं, कमीत कमी 500 रुपये भरायचे आणि कोणती पण वस्तू नेऊ शकता.
इथं तर लय गर्दी.
गर्दी आहे, अहो तिथं असणार तर अख्ख्या जिल्ह्यात संजय सायकल फेमस आहे राव. 500 रुपयात काय भेटत आजकाल? खाली इकडे बघा, इथे direct two wheeler, four wheeler आणि डायरेक्ट ट्रॅक्टर पर्यंत सगळ्या गाड्या भेटत यात.
ना तू 2 दिवस गाडी टिकवायचा नाही.
तिथे तुमचा नातू जाऊ दे, तुमच्यासारखे चार पाच जण जरी या गाडीवर बसले ना, त्या गाडीला थोडं सुद्धा काय नाही होणार. आणि याची किंमत सांगा शेठ, किंमत.
सुरुवात फक्त 3500 पासून.
तुम्ही जिंदगीत कधी चार चाकीत नाही आणले, तुमचा नातू डायरेक्ट 500 रुपयात फक्त चार चाकी हिंडू शकतो अख्ख्या गावात. तिथे 500 रुपये भरा, ते आपल्या सायकल घेऊन जायची लगेच. चला, आता गावातले लोक बघा कसे चालायचे. 500 रुपयात काय भेटत अण्णा आजकाल?